स्मरण येतं ते स्मरण म्हणजे असं की खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी आल्यापासून एक अपराधी भावना जाणवते, ती माझ्या जीवनामध्ये ती नित्यच ती मला जाणवणारी आहे. ती म्हणजे आपल्याला ज्या थोर व्यक्तींच्या विषयीची कृतज्ञता आहे त्या कृतज्ञतेचं पालन सेवेच्या रूपाने करता आलं नाही. त्यापैकी एकच प्रसंग सांगतो किंवा दोन प्रसंग माझ्या जास्त लक्षात आहेत. तर गुरुवर्य सर एकदा साधकाश्रमामध्ये असणारे आमचे परम मित्र गोपे त्यांच्याबरोबर सर आले आणि त्यांना पाहिल्याबरोबर स्वामीजी म्हणे वा पठ्ठ्या असं त्यांचं पहिलं म्हटले आणि तुम्ही असं म्हटले कुलम पवित्रम जननी कृतार्था. स्वामी म्हणे की तुमच्यावरून जीववाळा वाटतो. आदल्या दिवशी सरांचं प्रवचन याच्यामध्ये झालं होतं कुठं माऊलींच्या वीणा मंडपात, आणि दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामी महाराजांच्या प्रकृतीमुळं काही काळ तिथं थांबलो होतो अतिथीगृहामध्ये. पुन्हा सर आले तर ते असं म्हटले की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेतः. त्याचा अर्थ असा आहे कुलम पवित्रम, तुम्ही आपलं कुल पवित्र केलं, जननी कृतार्था आपल्या मातेची कूस तुम्ही धन्य केली, एवढं नाही तर वसुंधरा पुण्यवती च तेन संपूर्ण पृथ्वीला पावन केलं. आम्ही ते ऐकत राहिलो आणि स्वामी महाराज पुन्हा पुन्हा म्हणायचे काय बोलता तुम्ही, तुमच्या वरून जीव ओवाळून टाकावा असं वाटतं. आणि मग <clears throat> ते म्हणे एक काहीतरी एखादं थोडं बोला तुम्ही. मग त्यांनी एका रूपक भारुडाचं सांगितलं, आता मला ते आठवत नाही, आणि ते असं सांगितलं मग तर काय स्वामी महाराजांचा आनंदच ओसंडून व्हायला लागला. आणि <clears throat> त्याच्यानंतर <clears throat> मग मी विच सरांना विचारलं की हे एवढं कसं तुम्हाला सुचतं? ते म्हणे हे मला सुचत नाही, याच्यासाठी वेदांताचं अध्ययन करावं लागतं. तुम्ही काय काय अध्ययन करता? मी म्हटलं मी पाठातून उठून जातो, कारण मला वेदांताचा आवड नव्हती आणि स्वामी महाराज पुन्हा पुन्हा प्रयत्न करायचे, परंतु मी मात्र पाठातून मधून उठून जायचं. ईश्वर मिथ्या, जीव मिथ्या, जगत मिथ्या हे शब्द माझ्या कानावर नव्हते. समन्वय न करता एकनाथी भागवताला आपल्या स्वतंत्र बुद्धीनं प्रमाण मानून चिंतन करीत असताना मला हे विचार पटत नव्हते. तेव्हा जर मला वेदांतात पहिलं प्रवृत्त केलं असेल तर ते गुरुवर्य सरांनी केलं. सरांनी सांगितलं की तुला ज्ञानेश्वर महाराजांचं वाङ्मय समजावून घ्यायचं असेल किंवा नाथ महाराजांचं भारूड जर समजावून घ्यायचं असेल तर तुला ह्याचं अध्ययन करणं फार आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर मी ते दुसऱ्या दिवसापासून तर जवळजवळ अठरा वर्ष निर्वेदपणे स्वामी महाराजांचे पाठ सोडले नाही. याला कारण जर कोण असेल तर गुरुवर्य सर या ठिकाणी आहेत. दुसरं एक <clears throat> उदाहरण जर द्यायचं झालं तर गुरुवर्य सरांच्या विषयी जी काही कृतज्ञता मी आत्ताच सांगितलं, तर सरांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांच्याशी होणारा जो संपर्क आहे, केवळ त्यांचं श्रवण होण्याचा जेव्हा योग आला तेव्हा श्रवण करण्यात आलं, परंतु माझ्याकडून एक जी काही काया वाचा मन यांनी तन मन धनाने जी सेवा व्हायला पाहिजे ती झाली नसल्यामुळं मी आयुष्यभर त्यांचा ऋणकरी राहील. परंतु त्यांनी सांगितल्यावर मला इतकी ह्या गोष्टींचे महत्त्व वाटतं. आजही माऊलींच्या मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या गाथेचं चिंतन चालू आहे गेल्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही, तर ते संस्थांनी आम्हाला ती एक जबाबदारी सांगितली. परंतु त्याच्यामध्ये एक परवा एक मुंबईहून पंच्याहत्तर वर्षाचे प्राध्यापक आले होते आणि ते मराठी विषयाचे पीएच डी आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयावर गाथेवरच त्यांनी पीएच डी मिळाली. परंतु त्यांनी म्हटले की मला असं वाटलं बारा वाजता ते अगदी धापा टाकत असे घामाघूम झालेले आले आणि त्यांनी सांगितलं की इथे एक भागवत नावाचा विद्यार्थी आहे, त्याचं मी दर्शन करायला आलो. तो मुलगा एकदम लहान तर दिसतो आणि गाथेचा अर्थ असा सांगतो. त्यांनी सांगितलं मी जेव्हा सेवानिवृत्त झालो तेव्हा चार ज्ञानोबारायांचे जुने गाथे सार्थ मी मिळवले आणि चिंतन केलं. सहा महिन्यानंतर मला काही त्या अभंगाचा अर्थ कळला नाही, परंतु काय मी ते शेवटी गुंडाळून ठेवले. पण सहज मी परवा ह्या विद्यार्थ्याचं ऐकत असताना मला असं वाटलं की हा एवढा अर्थ सांगतोच कसा, तर ते मला इतकं वाटलं म्हटले की किमान हा मुलगा पाहायचा. मी मुलाला आणा सुनाला सांगून आज सकाळी केवळ त्या मंदिरात आले, आमचे वीर साहेबांकडून त्यांनी फोन घेतला आणि ते तिथं घामाघूम अवस्थेत आले आणि ते आल्यावर मग मी त्या मुलाला बोलून घेतलं. भागवत महाराज म्हटल्यावर त्या योगायोगाने ते थोड्याच वेळात आला आणि त्याला पाहिल्यावर त्यांनी लगेच सांगितलं, थोडा वेळ बसले, म्हणजे माझं काम झालं, मी जातो आता. <laughs> त्यांनी म्हटलं काम झालं म्हणजे काय झालं? ते म्हणे ह्या एवढ्याच याच्या एकाच प्रवचनामध्ये नीट गाथेचं चिंतन कोणत्या प्रकाराने करावं ह्या षडलिंगपूर्वक याचं चिंतन केलं असता त्यातल्या रूपकाचं, अलंकाराचं, रसाचं, तत्वाचं सर्वच आकलन मला झालं. आता मला याचा ऐकण्याची गरज नाही, मला एक दृष्टी ज्ञानोबारायांनी दिली, याला मी पाहिलं जातो. तर हे सगळं श्रेय जे आहे हे सगळं श्रेय गुरुवर्य सरांचं आहे. हे हे जर आम्हाला त्यावेळेला त्यांनी हे सात्विक धैर्य किंवा प्रवृत्ती केली नसती तर मला वाटत नाही की मी वेदांताचं चिंतन केलं असतं. म्हणून हे सर्व त्यांचे आशीर्वाद आहे. आणि या ठिकाणी आमचे बंधुवर्य असणारे भावार्थ भाऊ आणि ह्या वहिनी, तर यांच्या चरणारविंदाचं जरी आम्हाला काही सेवा घडली आणि त्याच्यावरून आम्ही आमचा जीव, जसं स्वामी महाराज त्यांना म्हणतात तुमच्यावरून जीव ओवाळून टाकावा, तसं केवळ तोंडाने बोलण्यापेक्षा काही कृतीनं जर त्यांची सेवा झाली तर धन्य मी मानिना आपुले संचित. अशा प्रकारची माऊलींच्या सत्तेतून भगवान माऊलींच्या चरणी प्रार्थना करून या ठिकाणी त्यांचे असणारं जे काही व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वाचा जो ठसा आहे तो आमचा देहांतापर्यंत राहावा अशाच प्रकारची त्यांच्या चरणी प्रार्थना करून आणि या ठिकाणी जे काही उर्वरित आहेत या ठिकाणी सरांच्या नंतर आपल्या कुटुंबातील सभासद त्यांच्यासाठी सर्वेत्र सुखिनः संतु, सर्वे संतु निरामयः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ह्या कार्यासाठी लागणारं मनोबल, शारीरबल, बुद्धिबल, आत्मबल त्यांना प्राप्त हो. आणि या ठिकाणी या आता आपण ज्यांचे रसाळ वाणी ऐकली की आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी वाणीमध्ये केवळ कवित्वच आहे असं नाही, रसिकत्व आहे आणि त्याच्याबरोबर परतत्व स्पर्श आहे. अशा प्रकारचे असणारे गुरुवर्य अमृता अमृताश्रम स्वामी महाराज परमहंस परिव्राजकाचार्य हे आपल्या भारतीय संस्कृतीचं मूर्धन्य स्थान, तर त्यांना इतकं आयुष्य आणि आरोग्य मिळावं, तुमचं आमचं पण मिळावं आणि हा जो अविच्छिन्न परंपरेने हा चाललेलं जे हे जे अध्यात्माची परंपरा आहे त्याचं जतन व्हावं अशी पुनश्च प्रार्थना करून विराम देत आहे.